नुकत्याच झालेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे जे नुकसान झालंय या नुकसानीचे पंचनामे आता सुरू आहेत. पण या पंचनाम्यामध्ये एक काळजी प्रशासन घेतंय. शेतकऱ्यांना कमीत कमी नुकसान भरपाई कशी मिळेल याची काळजी पंचनामे करताना घेतली जात असल्याचा आरोप शेतकरी करतायत. मग शेतकऱ्यांना असं का वाटतं की पंचनामे करताना त्यांना कमी नुकसान भरपाई देण्याची काळजी घेतली जाते? शेतकरी जे काही सांगतात त्यामध्ये काही तथ्य आहे का? याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. राज्याच्या अनेक भागामध्ये 26 नोव्हेंबर आणि 2 डिसेंबर या दरम्यान चांगला पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला, गारपीट सुद्धा झाली. यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान सुद्धा झालं. आपले काही खरीप पिकं आणि तसंच रब्बी पिकांचंही नुकसान झालं. आता पंचनामे सुद्धा अंतिम टप्प्यात आलेले आहेत, त्यामुळं पंचनाम्यांची आकडेवारी सुद्धा पुढे यायला लागले. शेतकरी आपल्या तालुका पातळीवर जाऊन आपल्या गावाच्या पातळीवरचे जे काही नुकसानीचे आकडेवारी, जे काही नुकसानीच्या नोंदी आहेत त्याची आता माहिती घेऊ लागले आहेत. आणि काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की पंचनाम्यामध्ये ज्या नोंदी केल्या त्या नोंदीतून असं स्पष्ट होतंय की शेतकऱ्यांना कमीत कमी नुकसान भरपाई कशी देता येईल याची खबरदारी प्रशासन घेत आहे. शेतकऱ्यांनी असं सांगितलं की नुकसानग्रस्त क्षेत्र हे कमी दाखवले जात आहे, तसंच एकाच तालुक्यामध्ये सर्वच पिकांचं नुकसान क्षेत्र हे जास्त नाही दाखवलं जात. म्हणजेच एखाद्या तालुक्यातच एकापेक्षा जास्त पिकाचं नुकसानग्रस्त क्षेत्र हे दिसायला नको. उदाहरणार्थ जर एखाद्या तालुक्यामध्ये कापसाचं नुकसानग्रस्त क्षेत्र जास्त दाखवलं असेल तर इतर तूर, हरभरा, ज्वारी किंवा इतर पिकांचं क्षेत्र कमी दाखवलेलं आहे. म्हणजेच काय, तर एकाच तालुक्यातील शेतकऱ्यांना सगळ्याच पिकांची नुकसान भरपाई जास्त मिळायला नको अशा नोंदी केल्या जातात, असं आम्ही नाही तर शेतकरी सांगतायत. आणि शेतकरी कशाच्या आधारावर सांगतायत, तर शेतकऱ्यांनी आतापर्यंत कृषी विभाग आणि इतर माध्यमातून जी काही माहिती मिळवली त्यातून शेतकऱ्यांनी ही माहिती सांगितली आहे. मग आता तुम्ही म्हणाल, आता ह्या तर केवळ नुकसानीच्या नोंदी आहेत, ह्या नोंदी शेतकरी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि शेतकरी सांगतात की आम्हाला नुकसान भरपाई कमी मिळू शकते, तुम्ही यावर कसा विश्वास ठेवता? कारण नुकसानग्रस्त क्षेत्रावरच तुम्हाला मिळणारी नुकसान भरपाई अवलंबून असते. आता आपल्याला जे मुख्यतः नुकसान भरपाई मिळणार आहे ते NDRFमधून मिळणार आहे. NDRFच्या निकषानुसार जर 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना त्या क्षेत्रासाठी नुकसान भरपाई मिळू शकते. मग किती मिळू शकते, तर कोरडवाहू क्षेत्रासाठी म्हणजे कोरडवाहू पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टरी आणि बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टरी अशी नुकसान भरपाई मिळते. एकरमध्ये सांगायचं झालं तर कोरडवाहू पिकांना 3,400 रुपये आणि बागायती पिकांना 6,800 रुपये नुकसान भरपाई NDRFमधून मिळू शकते. पण केव्हा, जेव्हा तुमचं नुकसान हे 33% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर. म्हणजेच तुमचं नुकसानग्रस्त क्षेत्र किती आहे यावरून तुम्हाला मिळणारे नुकसान भरपाई ठरणार आहे. आणि नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणंसुद्धा हेच आहे.
की पंचनामे जे काही दाखवले जातात किंवा ज्या नोंदी केल्या जात आहेत ह्या नोंदी कमी क्षेत्र कसं दाखवता येईल त्यानुसार आधारित नोंदी केल्या जात आहेत. यावरच शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पंचनाम्यामध्ये सदोष नोंदी केल्या जात आहेत. प्रत्यक्ष नुकसानीपेक्षा नुकसानग्रस्त क्षेत्र हे कमी दाखवलं जात आहे. त्यामुळे भविष्यात मिळणारी रक्कम ही कमी असू शकते किंवा कमी मिळू शकते. परभणी जिल्ह्यातील शेतकरी हेमचंद्र शिंदे यांनी सांगितलं की नुकसानग्रस्त क्षेत्र हे कमी दाखवलं जातं. एखाद्या तालुक्यात एखाद्या पिकाचं क्षेत्र जास्त दाखवलं जातं, म्हणजे नुकसान एखाद्या पिकाचं जास्त दाखवलं जातं, तर इतर पिकाच्या नोंदी दाखवल्या जात नाहीत. म्हणजेच तालुक्यातील शेतकऱ्यांना एकाच पिकासाठी जास्त नुकसान भरपाई मिळते आणि इतर पिकांसाठी नुकसान भरपाई मिळत नाही. पण शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला नुकसान भरपाई खात्यात जमा झालेली आहे. शेतकरी नेते अनिल घनवट सुद्धा सरकारचा हा जो काही प्रकार चालू आहे त्यावर टीका केली आहे. शेतकरी नेते अनिल घनवट म्हणाले की नुकसान भरपाईच्या नावाखाली सरकार शेतकऱ्याची फसवणूक करते. नुकसानग्रस्त क्षेत्र कमी दाखवून नेहमी सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतंय. खरं तर या काळामध्ये शेतकऱ्यांना भरीव मदतीची गरज असते, पण सरकार नेहमीच काहीतरी दिल्याचं आव्हान आणून तोकडी भरपाई देतं. द्राक्ष उत्पादकांचा एकरी खर्च हा 3-3 लाखांपर्यंत असतो, परंतु सरकार 28,000 रुपये भरपाई देतं. मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना भीक दिल्यासारखंच हे आहे असं घनवट म्हणतात. आता ह्या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता पीक विमा, शेतीमाल बाजार, दुष्काळ आदी विषयांवरती आपण आढावा घेत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.